वाई आणि फलटण आणि जिथे जिथे राष्ट्रवादीचे उमेदवार उभे करायचे तिथे तिथे राष्ट्रवादीचा महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून उभा राहील. बरेच जण इच्छुक आहेत आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अजून बऱ्याच घडामोडी घडतील. मी सातारा जिल्ह्यापुरता मर्यादित बोलत नाही, महाराष्ट्रामध्ये सुद्धा ज्या वेळेला निवडणुका लागतील त्यावेळेला तुम्हाला फार मोठे राजकीय भूकंप पाहायला मिळतील आणि ते भूकंप पाहिल्यानंतर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे सरकार येईल तुम्हाला सुतोवाच होऊन जाईल.
दहावी बारावी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता तीनशे दहा बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
मोबाईल नंबर शहाण्णव शून्य चाळीस सहासष्ट शून्य शून्य दोन.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.